अं, तुझं फेवरेट फूड काय आहे ग?
हे बघ, हे असे निब्बे प्रश्न नको विचारत जाऊ. थोडे मोठे झालो आपण, थोडा मॅच्युरिटीने बोलत जा.
न्यूटनचा सेकंड लॉ सांग बरं.
डोसा. डोसा माझा फेवरेट फूड आहे. आपण कधीतरी सोबत खायला पण जाऊ आणि आपण सोबत साऊथ फिरायला पण जाऊ, ठीक आहे?
एवढं कुणासंग बोलायचं चाललंय जरा बघूच.
तुझ्या लाईफमध्ये तुला काही प्रॉब्लेम असेल तर तू मला सांगत जा. मी तुझी बेस्ट फ्रेंड आहे ना? मी कशासाठी आहे? तुझे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी तर आहे. मग सांगत जा ना तुला काय प्रॉब्लेम आहेत काय नाही. सांग ना काय प्रॉब्लेम आहे. अरे सांग ना.
मला एक पोरगी पटवून दे ना.
आता काय मी फक्त याच कामासाठी राहिले का?
होत नाही तर कशाला सांगायचं मग?